नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
ब्राह्मण सर्व सेवासंघाच्या वतीने सामुदायिक व्रतबंध. तळेगाव दाभाडे येथे रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी श्रीराम मंदिर कडोलकर कॉलनी येथे ब्राह्मण सर्व सेवा संघाच्या वतीने सामुदायिक व्रतबंध सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी दहा बटूवर उपनयन संस्कार करण्यात आले. यावेळी पौराहित्य राहुल जोशी आळंदी यांनी केले. सुरुवातीस संघाचे अध्यक्ष सुधाकर देशमुख यांनी स्वागत केले. श्री गणपती पूजन, संकल्प, मातृभोजन, मंगलाष्टके, व्रतबंध विधी, उपनयन संस्कार आदी विधी करण्यात आले. यावेळी मान्यवरांचे सत्कार स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आले. बटूंना भेटवस्तू देण्यात येऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ब्राह्मण समाजाव्यतिरिक्त सोनार, सुतार आदी समाजातील बटूंनी उपनयन संस्कारात भाग घेतला. प्रेस फाउंडेशनचे कार्याध्यक्ष पत्रकार जगन्नाथ उर्फ काकासाहेब काळे, प्रकल्प प्रमुख Satark Maharashtra न्यूज चॅनलच्या संपादिका रेखा भेगडे, अनिल धर्माधिकारी, श्रीकांत लोमटे, प्रशांत दिवेकर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ब्राह्मण संघाचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. सचिव शरद गोरे यांनी आभार मानले.
नमस्कार. ब्राह्मण सर्व सेवा संघ तळेगाव दाभाडे या संस्थेतर्फे आयोजित सामु सामुदायिक व्रतबंध या विवाह सोहळा ब्राह्मण संघ संस्थेच्या वतीने गेले सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष सातत्याने हा उपक्रम राबवत असतो आणि या संस्थेला, या सहभागाला आपल्या सर्वांचा सहभाग हा अतिशय उत्स्फूर्तपणे आम्हाला मिळतो, त्याचा आम्हाला फार आनंद होतो. दरवर्षी या संस्थेच्या मुंजीमध्ये किंवा विविध उपक्रम असतील, या उपक्रमामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांचा सहभाग असतो. त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या तुमच्या सगळ्यांना अभिनंदन करतो. ब्राह्मण संघ हा गेली एकोणतीस वर्ष या तळेगावमध्ये कार्यरत आहे. आमच्या सारख्या संघाचे अध्यक्ष श्री सुधाकरराव देशमुख हे सुद्धा आपल्याला काही माहिती देतील. तर हा व्रतबंध करण्यामागचा एकच उद्देश आहे की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये षोडश संस्कार सांगितलेले आणि त्या षोडश संस्कारामधला हा व्रतबंध हा एक विधी आपण या ठिकाणी करतो. त्या व्रतबंधाच्या निमित्ताने ज्या वेळेला माणसाचा, मुलाचा जन्म होतो, त्या जन्माच्या वेळेला तो एक फक्त माणूस म्हणून जन्माला येतो, पण त्याच्यानंतर ते जे संस्कार झाले की नंतर मग तो ब्राह्मण होतो. नंतर त्याच्यावर या संस्कारानंतर त्याने पुढे विद्या घेतली की तो द्विज म्हणून ओळखला जातो आणि ज्याला संपूर्ण ज्ञान आहे असा हा सगळा ब्राह्मण. आणि आपण हा सगळा उपक्रम आमचे संघ आयोजित करत असतात. या सर्व समाजासाठी आम्ही आयोजित करतो. आणि
सर्व सेवा संघ गेले एकोणतीस वर्ष हे उपक्रम राबवत आहे. यामध्ये ज्ञात अज्ञात अनेक व्यक्ती इथं सहभागी झालेले आहेत. हा एका एकाचं काम नाही आणि जे सर्व जे कार्यकर्ते काम करतायत कुठली अपेक्षा न करता काम करतायत आणि त्यामुळे हे उपक्रम राबवले जात आहेत. आता या सर्व कार्यक्रमाला समाजामधून चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि त्यामुळे हे कार्यक्रम साजरे केले जातात. विशेष म्हणजे हा जो ब्राह्मण सर्व सेवा संघ आहे हा फक्त ब्राह्मण समाजापुरता मर्यादित नाही. यामध्ये सर्व समाजाचे लोक आम्ही समाविष्ट करून घेतो. सर्व समाजाच्या लोकांना इथं मार्गदर्शन मिळावं हा त्यामागचा उद्देश आहे. हा आज जो व्रतबंध आहे हे फक्त ब्राह्मण पुरते मर्यादित नसून सोनार आहे, लोहार आहे, सुतार आहे. ज्या समाजामध्ये जानवं घातलं जातं त्या समाजाच्या सर्वांना इथं आपण उपनयन संस्कार संस्कार करतो आणि म्हणून हे सगळे उपक्रम पार पाडले जातात. आजपर्यंत आपल्याला अनेकांनी सहकार्य केलेलं आहे. त्या सर्वांच्या सहकार्यामुळं हे कार्यक्रम पार पाडले जातात. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.